शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आहे ना, आपण सुरुवात करू आता स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला सुरुवात करायची कॉफीपासून. संध्याकाळ झाली ना, त्याच्यामुळं. तर आता हे बघा, अशी मलाई निघते बघा. ह्या बाई काढली 3 कप. ऋषी, रोहन, मी. सुट्टी आहे ना पोरांची, त्याच्यामुळं. तर चला, आता सुरुवात झालेली आहे कॉफीपासून. आता मी दाखवणार आहे तुम्हाला. हे का भाजीला काढलेलं आहे बरं का. आता तुम्हाला जसं पण होईल ना तसं पुढं पुढं दाखवत राहील मी काय काय करते ते, म्हणजे स्वयंपाकामध्ये. हां, तर चला, अशा प्रकारे कॉफी बनवली. या तुम्ही सुद्धा सगळी कॉफी प्यायला या सगळे. आता सुरुवात तर केली बरं का कॉफीपासून. आज बनवणार आहे कोबी, कोबी आणि बेसन. आता कोबी आणि बेसनची भाजी, भाजी नाही म्हणजे भज्यासारखंच बनवणार आहे. हां, आणि ते भज्यासारखं बनवलं ना, खाली सांडले, थोडीशी कॉफी सांडले, जाऊ द्या. तर आता ही मलाई आहे, ही मलाई मी असं ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कारण काय आहे ना, पोरं आहेत ना, मलाई खात नाहीत अजिबात, अजिबात खात नाहीत. मग त्यांना असं नाही ना, तर मग असं द्यायचं. बरोबर पेत्यात मग. हां, तर चला आता अशा प्रकारे हे बघा कॉफी तयार झालेली आहे बघा. हां, ते सांडल्याकडे विचार नका करू हं. ते तर होतच असतं, सांडा लवंडीची कामं. घरात बाई मा असली की <laughs> सगळी कामं होत असतात. हे का, हे बारकं कार्टून, हे का, हे मोठं कार्टून. हे कॉफी ले लो, चलो ले. सांडली त्या प्लेटमध्ये तर आहे ना टपका पडत, नीट घ्या. तर चला आता स्वयंपाकाची. पाऊस येतो इकडे, हे बघा. हे का इकडं सुक्कं दिसतंय ना? हा, हे का इकडं पाऊस आहे, पाऊस चालू आहे इकडं. हे बघा, सगळं शेवाळ्या झाले का बघा. तर असा पाऊस चालू आहे. कपडे पण धुतलेले इकडं आतमध्ये सुकवतोय आम्ही ह्या साईडला. हे का, असे कपडे सुकवायला लागतात पंखा चालू करून. हे दुसऱ्या रूममध्ये असे कपडे सुकवायला लागतात, हे बघा. हे तर चला आता स्वयंपाकाची तयारी करते मी आणि तुम्ही पण या मस्तपैकी कॉफी प्यायला. हे का, आता कोबू घेतलेला आहे, तर आता करते ह्याचं. तर चला, हे का ते काय असतं बघा, ते खिसणी नसते खिसणी, खोबरं खिसायची खिसणी, त्यांनी मी असा कोबू खिसून घेतला या. हे बघा, हां, आता आहे ना आपल्याला बनवायच्यात भजी. ह्याचे भजी बनवायच्यात आपल्याला कोबीचे. त्यासाठी मी घेतला बारीक चिरून कांदा, हिरवी मिरची, लसण, बेसन. चला आता ह्या बघा, ह्यात आहे ना कोबूमध्ये मी बेसन टाकून घेतलं ह्या. तर चला आता हे बघा, असा बेसन टाकून घेतलेलं आहे मी कोबीमध्ये. हा. आता ह्याच्यात टाकणार आहे मी कांदा. भजी बनवते हा मी. हां, आता ही हिरवी मिरचीचा पेस्ट पण टाकून घेते हा. लसण आणि हिरवी मिरची. हे बघा, हिरवी मिरची आणि लसण पण टाकून, कांदा, हिरवी मिरची, लसण, बेसन आणि कोबी. आता मी टाकते ह्याच्यात हळदी, कारण आपल्याला लाल तिखट नाही टाकायचं. हिरवी मिरची बघा की लय टाकली मी, कारण हिरवी मिरचीतलेच बनवायचे. आता मी हे बघा ह्याच्यातलं टाकून घेते अजवाईन. हा का, अजवाईन पण टाकून घेतले. आता मी टाकणार ह्यात मीठ. मीठ आणि पाणी अजिबात टाकायचं नाही हा. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे ह्याच्यात, कारण कोबीला पाणी एवढं असतं ना की त्यातच बेसन बरोबर आपलं होतं आहे. तर चला आता हे सगळं मी कालवून घेते हा. हे बघा, आता हे सगळं मी असं कालवून घेते, हातानेच घेणार आहे. हां, असं हो का, असं कालवून घ्यायचं. हो का, असं अजिबात पाणी नाही टाकायचं. तर असं कालवलं ना की मस्त होतं आहे. दाखवते तुम्हाला कालवल्यावर. तर चला हे बघा, असं कालवून घेतलं, मस्त पीठ तयार केलं आहे ह्याचे भजी, कोबीचे भजी. तर हे बघा, असं मस्त आपण मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा, हिरवी मिरची, लसण, अजवाईन, हळदी, नमक, कोबी आणि बेसन. पाणी अजिबात नाही टाकायचं हा, ह्याला पाणी लय असतं कोबीला. तर असं मस्त हे करून घेतलेलं आहे. आणि इकडं आपण श्री गणेशा केलेला आहे, जिरे हे मोहरीचं तेल टाकून राईचं. तर मस्त व्हायला लागलं. त्या दूधवाला आलता, तर हे बघा दूधसुद्धा घेतलेलं आहे आणि दूध पण आपलं गरम व्हायला लागलं आहे. हां, तर चला आता तुम्हाला दाखवते हा. ह्याचे कोबीचे पकोडे आणि संगच तुम्हाला दाखवते मोर.
बघा, आपल्या घरात बसून मी स्वयंपाक चाललाय आणि मोर बघा समोर दिसतोय. कुणा कुणाला दिसला गाड्या? हो का? बघा, बघून घ्या मोर. व्हिडिओ बनवू का बरं ह्याची? व्हिडिओ बनवते मी. हा गेला गेला गेला. पाणी पितोय पाणी. ते बघा, तिथे मी पाण्याचं केलंय ते बघा. हा, मी लय काळजी करत असते. त्या का, त्या का, त्यांच्यासाठी पाण्यासाठी ठेवलंय मी. बघा मोर. असं असं करू का व्हिडिओ? तर चला, गेला मोर. समोरच आलता ह्या इथं असा, तेव्हा तिथं आलता. हां, आणि मी इथं स्वयंपाक चाललाय आणि आपलं तेल पण चांगलं कडलंय बरं का आता. तर चला, असे मी सुरुवात केलेली आहे आणि हे करारे पकोडे खायला. बघा, बनवते ना छान छान. कमी ह्याच्यातच होऊन द्या बरं का, नाहीतर कच्चं राहील. कच्चं नाही ठेवायचं, कमी ह्याच्यातच बनवायचे मस्त. एकदा तेल गरम झालं ना, कमी करायचा गॅस आणि त्याच्यावरच असे मस्त बघा असे पकोडे. कलर असा ब्राऊन ब्राऊन करायचा छानपैकी, जास्त करपवायचे नाहीत आणि काय नाही. आणि असा करारे पकोडे, भजी भजी असे करारे भजी बनवा. ह्या बघा, असं काय पण डोकं चालवायचं. लेडीज तर चालू शकते, चालू शकते ना. आपल्यालाच करायचं ना, आपल्यालाच खायला घालायचं पोरांना, आपल्याला, फॅमिलीला. ते पण खुश आणि आपण पण. आता घेते मी बनवून पटापटा, कारण अजून लय काम आहे. कोबीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर करारे कोबीचे भजी बनवा आणि खावा छान छान आणि मस्त राहा. तर चला, असे मस्त करारी करारे करारे भजी झाले आपले तयार. बघा, आहे का? कसे वाटले? छान वाटले ना? तर असे करारे भजी बनवायचे. भाजीचा कंटाळा आला असेल तर हा. बघा, हे बघा कसे वाटले. या बरं गरमागरम गरमागरम अगदी खायला. मस्तपैकी करारे भजी. बघा. हे तर चला आता आज तर मला माहिती आहे काय आहे. काय आज? आज आहे कसे वाटले भजी? छान वाटले ना? हा. आज आहे कान्हाजींचा आज आगमन होणार आहे. कान्हाजींचं आज आगमन होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर चला आता आज तर बनवले मस्त करारे भजी आणि आज त्यांच्या यायच्यामुळं त्यांचं आगमन होणार आहे आज. कान्हाजींचं. कृष्ण काय म्हणतात तिकडं, इकडं तर कान्हाचं म्हणतात, कन्हैया म्हणतात आणि अजून पण काय म्हणत असतील, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी आज, तर त्याच्यामुळं मी बनवत आहे काहीतरी गोड. तर आता गोड काय बनवणार आहे ते पण दाखवणार आहे. पहिलं तर करारी भजी खावा. तर चला, गोड म्हणजे काय? शेवयाचा भात. शेवया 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 बनवायच्यात. तर भोग तर पाहिजे ना काय ना काय. आज माझा उपवास आहे. आज माझा जन्माष्टमीचा, कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे. तर बनवणार आहे मस्तपैकी शेवयाचा भात. तर चला इकडं होतोय शेवयाचा भात. शेवया उकडायला लागली म्हणजे. हे बघा, गोड पाहिजे ना आज काहीतरी. आज कृष्ण जन्माष्टमी आहे, वर्षाचा सण आहे. तर वर्षाचा सण कसा जाऊन द्यायचा? तर अशा शेवया उकडणारे मस्तपैकी दूध, साखर, तूप टाकून मंदिरात भोग लागल आणि पोरं पण खात्याल. माझा तर उपास आहे, माझा तर रात्री 12 वाजता सुटणार आहे उपास. पण रात्री 12 वाजता कोण जागणार ना, उद्या सकाळच सुटल. तर मग उद्या सकाळसाठी आपले भजी आहेत, हे काय शेवयाची खीर आहे मस्त. आणि आता हे बघा इकडे पण काम चालू आहे, पीठ मळतीये. तर चला शेवयाचा भात झाला, मस्त भजी झाली आपल्या कोबीचे. आता रोट्या बनवते. हां, हे काय रोट्यासाठी तवा ठेवलेला आहे आणि आता बनवती रोट्या. तर चला थोडेसे खारे शेंगदाणे बनवायला लागली उपासाला, उपास आहे ना त्याच्यामुळं. आणि आपल्या हे बघा पोरांसाठी रोट्या तयार झालेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे रोट्या बनवल्या टोपलंभर.
आणि आपले पकोडे बनवल्यात. हे बघा, काय म्हणतात ह्याला, कोबीचे, हा कोबीचे भजी बनवले. आणि प्रसादामध्ये शेवयाचा भात, शेवया. आता ह्याच्यात मस्त दूध, साखर आणि तूप टाकून मंदिरात भोग लागतोय. तर हे असा आपला आजचा स्वयंपाक आहे. कसा वाटला? कसा वाटला? हां, अजून काही लय बरंच बनवायचं होतं, पण चालतंय, माझा उपास आहे ना, तर माझ्याच्याने जेवढं झालं तेवढं मी करतेच आहे. असं. तर चला भेटू आपण नंतर परत. अजून बघू अजून ह्याच्यात काय काय ॲड होतं आहे. ऋषी पण आलेला आहे. हाय कर दे.
हाय.
रोहन पण आलेला आहे. कुठे आहे रोहन? आज मोर दिसला. हाय, हा आज मोर दिसला रे. चला भेटू नंतर हा. तर चला, असा मस्तपैकी भोग लावलेला आहे मंदिरचा. आता पोरांचं जेवण. ज्योतबत्ती झाली ना?
हा.
तर चला आता तिकडच्या पडेल लागलाय ना, तर चला आता पडेलल्या रूममध्ये ज्योतबत्ती झालेली आहे आणि आम्ही इकडे आडेल्या रूममध्ये आलेलो आहे जेवण करायला.
हे तूप.
तर हे आहे काय तूप.
आणि साखर.
हे साखर.
आणि हे आमचे तूप, साखर आणि शेवायची.
शेवया. दूध.
दूध हे इथं आहे माझ्यापाशी आहे.
चला तर हे बघा असं मस्तपैकी. आणि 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 हे रोटी आहेत का?
आहे की रोट्या.
तर चला आजचं जेवण असं आहे बघा आणि सगळ्यांनी या जेवायला. भजे रोटी गेला खाणार. उसमें ते लिया ना सब्जी काढ कर फ्रीज में ते. तर चला हे बघा असं मस्तपैकी शेवयाचा भात, तूप, साखर आणि दूध. तर या सगळ्यांनी आज जन्माष्टमी आहे, तर कुणी कुणी काय काय गोड बनवलं असणार चांगलं चांगलं, हे पण मला माहिती आहे, छान छान. हा, पण आमचं तर साधं आणि सिंपल, शेवयाचा भात, तूप, साखर. तर या सगळ्यांनी असं मस्तपैकी आजचं जेवण बघा. तर पहिलं तर हेच देणार आहे ह्यांना, नाहीतर मग गोड खात नाहीत, गोड खात नाही, नंतर तिखट. ले रोहन, कुठं बसणार आहेस तू? त्या का रोहन वरती तर नाही नाही, पहिलं गोड असतं बाळा.
तिखट दे की कम से बाद में.
हां, हे बघा, बसलं बघा रोहन सुद्धा इथं वरती.
हाय.
या मस्त शेवायचा भात खायला म्हणा.
या मस्त शेवाईचा भात खायला.
होय. तर हे बघा, चाललंय बघा शेवायचा भात आणि तूप आणि साखर.
हाय.
हा.
हाय.
हा, अयो, अजून पुढं पुढं काय?
या सगळेजण शेवायचा भात खायला.
आणि भजी नाही बोलवणार खायला?
भजी पण हा.
आज माझा उपास आहे.
भजी आम्हालाच नाही दिली आतापर्यंत.
माझा उपास आहे, तर आज माझ्यासाठी मस्त शेंगदाणे, कारण आहे ना आजच्या दिवशी काय खात नाहीत. नाहीत खात मला माहिती आहे, पण पूर्ण दिवस झाला उपाशी आहे ना, थोडंसं आता म्हणलं शेंगदाणे, खारे शेंगदाणे बनवल्यात. आता रात्री 12 वाजता सुटणार उपास, तर 12 वाजता तर कोण उठणार आहे? उद्या सकाळच आता हे सगळं रोट्या.
मम्मा.
बोल ना.
चरचरा घाल दे तर चिन्ह बोल जागी.
हा का? मस्त रोट्या सुद्धा तूप लावून ये सगळ्यांनी. तर आजचं जेवण हा बघा असं आहे. आणि त्यांना म्हणते तिकडं भाजी आहे फ्रीज, नको म्हणतात, तर नको तर आता जसं त्यांना खायचं आहे ना तसं खाऊन द्या. तुम्ही पण या जेवायला.
हा, मस्त पैकी बेत, मस्त पैकी बेत.
आणि कोणाला उपासाचं खायचं असेल तर मस्त शेंगदाणे खायला या. <laughs> चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. तर आजचं आपलं जेवण असं आहे बघा. तर कसं वाटलं ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री आणि सगळ्यांनी खुश राहा.
एक नंबर.
बाय करते.
हा, बाय.
छान. कसं अरे वा, हे मस्त लागलं.
छान.
रोहन, कसं वाटतंय?
मस्त.
बाय
बाय सगळ्यांना.
बाय.
तर चला, पोरांचं म्हणणं होतं मग मी थाळी नाही तयार केली तू आज. तर म्हणलं बाबा थाळी पण तयार करायला मला काय टाईम लागते थाळी तयार करायला? एवढा स्वयंपाक केलाय मेहनत करून, तर थाळी पण तयार करते. तर हे बघा आजची थाळी आपली अशी आहे. मस्त मिठे गोडमध्ये शेवयाचे खीर, म्हणजे शेवया गोड आणि आपलं कोबीचे भजी आणि मस्त तूप लावून रोट्या. तर आजची थाळी आपली हे बघा अशी आहे. <laughs> तर कशी वाटली ते पण सांगा आणि या जेवायला. पोरं नाहीत खात, तिखट पाहिजे त्यांना संगच म्हणतात.
मुझे भोजन ग्रहण करने दें.
म्हणतात मम्मी तिखट. तर त्यांना पण सवय माझ्यासारखीच आहे तिखट खायची. तर चला भेटू आपण.
क्या मैं भोजन ग्रहण कर सकता हूँ?
ग्रहण कर सकता है बेटा जी. <laughs> म्हणतात क्या मैं भोजन ग्रहण कर सकता हूँ. तर घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा.